yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
सोलापुरात 21 तर माढ्यात 32 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात, दोन आमदारात लढाई.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur लोकसभा मतदारसंघात 21 उमेदवार निवडणुकीच्या मैदानात शिल्लक राहिले आहेत. उमेदवारी अर्ज माघार घेण्याच्या अखेरच्या दिवशी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राहुल गायकवाड यांनी आपली उमेदवारी मागे घेतली. त्यामुळे सोलापुरात काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे विरुद्ध भाजपचे आमदार राम सातपुते यांच्यात अटीतटीचा दुरंगी सामना होणार आहे. या ठिकाणी दोन ईव्हीएम मशीन लागतील. माढा लोकसभा मतदारसंघात 32 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात राहिले आहेत.
43 माढा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकरिता अंतिमतः 32 उमेदवार निवडणूक लढवणार असून
त्यामुळे या ठिकाणी तीन ईव्हीएम मशीन लागतील. एका ईव्हीएम मशीनवर 15 उमेदवारांची नावे येतात. त्यामुळे माढा लोकसभा मतदारसंघात मतदानाच्या दिवशी तीन मशीन लागतील. माढा लोकसभा मतदारसंघात शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील आणि भाजपचे विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर आणि वंचित बहुजन आघाडीचे रमेश बारसकर यांच्यात तिरंगी लढत होईल. सोलापुरातून वंचितचे राहुल गायकवाड यांनी पक्षाशी गद्दारी करून आपली उमेदवारी माघार घेतल्याची प्रतिक्रिया रमेश बारसकर यांनी दिली. बारसकर यांना शिट्टी हे चिन्ह मिळाले. दोन उमेदवारांनी हेच चिन्ह मागितल्यामुळे लहान मुलाच्या हस्ते चिठ्ठी काढण्यात आली. त्यात बारसकर यांना शिट्टीचे चिन्ह मिळाले आहे. त्यामुळे आता सोलापूरकरांना दुरंगी तर माढ्यात तिरंगी लढत पाहायला मिळेल. सोलापुरात सोमवारी सायंकाळी वादळी वारे आणि ढगांचा गडगडाट सुरू. टेंभुर्णीत 6 देशी बनावटीचे पिस्टल आणि 35 जिवंत राऊंड असा 3,07,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. Solapur ग्रामीण पोलिसांची कामगिरी.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
उजनी धरण -41%. सोलापूरसाठी उजनीतून 10 मे पासून पाणी सोडण्यासंदर्भात महापालिकेचे जलसंपदा विभागाला पत्र. सोलापुरात प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी 24 एप्रिल रोजी राहुल गांधी तर राम सातपुते यांच्या प्रचारासाठी 26 एप्रिल रोजी अमित शहा आणि 30 एप्रिल रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी सोलापुरात.
ग्राहकांच्या बिलात बदल करून 31,29,000ची फसवणूक. बार्शीत मॉलमधील एका सॉफ्टवेअर धारकाविरुद्ध गुन्हा.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Vishwanath construction, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल 7709852008.
लोकसभा निवडणूक झाल्यानंतर एकनाथ शिंदे संपलेले असतील, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचा हल्लाबोल. सांगलीतील काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांची अपक्ष उमेदवारी कायम. विशाल पाटलांनी शिट्टी चिन्ह मागितले, मात्र लिफाफा चिन्ह आले वाटणीला. मराठा समाज माझ्याच बाजूनं, संजय जाधवांनी प्रचार थांबवावा, महायुतीचे उमेदवार महादेव जानकरांचा दावा. शरद पवार म्हणाले, सत्ताधारी पक्षाचे खासदार मोदींसमोर मान खाली घालून बसतात. मोदींच्या रूपाने देशाला नवा पुतीन नको. एमआयएम सारख्या जहालवादी पक्षाचा पाठिंबा कोल्हापुरात शाहू महाराजांना महागात पडणार, भाजप नेते राजेश क्षीरसागर यांची टीका.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
एकनाथ शिंदे म्हणाले, आदित्य ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदामध्ये मी स्पीड ब्रेकर होतो असा ठाकरेंचा समज होता. सलमान खान गोळीबार प्रकरणात आता एन्काउंटर स्पेशालिस्ट दया नायकाची एंट्री, गुजरात कनेक्शनचा केला उलगडा.
एकमेकांचे कट्टर विरोधक सुजय विखे आणि संग्राम जगताप आले एकत्र, नगरमध्ये केले भव्य शक्ती प्रदर्शन. मालदीवमध्ये राष्ट्राध्यक्ष मोहम्मद मुइझूंनी सत्ता राखली, भारताला तगडा झटका बसण्याची चिन्हे. परभणीचे नरेंद्र मोदी आम्हीच, महादेव जानकर 26 एप्रिलनंतर रेल्वे स्टेशनवर झोपणार, ठाकरे गटाचे उमेदवार संजय जाधव यांची टीका.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
उदय सामंतांच्या ताफ्यातील वाहनावर दगड भिरकावला, काच फोडली, यवतमाळमधील घटना. संसदरत्न मोठा पुरस्कार नाही, खोटे बोलून काय मिळते, अजित पवारांचे पुत्र जय पवारांची सुप्रिया सुळेंवर टीका. विराट कोहलीवर बीसीसीआयची कारवाई, कोलकाता विरुद्धच्या सामन्यात अंपायरसोबत राडा घालणं पडलं महागात, मॅच फीमधील 50% रक्कम केली वसूल. इन्कम टॅक्सच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या तिजोरीमध्ये जमा झाले तब्बल 10.58 लाख कोटी रुपये.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.